मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनेलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले या आपल्या कार्यक्रमात. सगळ्या मित्रमैत्रिणींना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बघता बघता दोन हजार तेवीस संपलं आणि आपण प्रवेश केलाय दोन हजार चोवीसमध्ये. खरं तर हे इंग्रजी नववर्ष आहे, पण जगभरात एक जानेवारीलाच नववर्षाचं स्वागत केलं जातं आणि त्यामुळेच कदाचित आपणही हाच दिवस साजरा करतोय. सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नववर्षाचं स्वागत करताना अनेक भावना खरं तर मनात दाटून येतात. मागच्या काही वर्षांमध्ये केलेले संकल्प, निश्चय नकळतच मनात डोकावू लागतात. काही नीटपणे पार पडले, काही अर्धवटच राहिले. पण मग आता ते पार पाडू शकतो का? आता नव्यानं पुन्हा काही करता येईल का? अशी बेरीज वजाबाकी मनामध्ये नकळतच सुरू होते. अर्थात हे व्हायलाच हवं. गीतकार जावेद अख्तर म्हणतात ना, दिलों में तुम अपनी बेताबियां लेकर चल रहे हो तो जिंदा हो तुम. नववर्षात पदार्पण करताना माझ्याही मनात खूप काही दाटून येतंय, तेव्हा तेच शेअर करते तुमच्याबरोबर. आज पुरानी जंजीरों को तोड़ चुके हैं, क्या देखें उस मंजिल को जो छोड़ चुके हैं. छोडो कल की बाते, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी. गीतकार प्रेम धवन यांची ही रचना ऐकताना मला नेहमी अगदी छान, मस्त, उत्साही आणि ताजंतवानं वाटतं. त्यातही आज वर्षाच्या पहिल्या दिवशी हे गाणं गुणगुणताना विशेषच वाटतं. नया खून है नई उमंगे, अब है नई जवानी, या ओळी तन मनातली मरगळ झटकून टाकायला पुरेशा आहेत. आजपासूनच इंग्रजी नववर्षाला प्रारंभ झालाय, तेव्हा नवी स्वप्न, नवे संकल्प, नवनवीन निश्चय अशा सगळ्या लाटांना अगदी उधाण येतंय. वर्षातले बाकीचे सगळे दिवस कसेही जावोत, पण एकतीस डिसेंबरला मात्र का कुणास ठाऊक मन उगाचच हळवं होतं. सरलेल्या वर्षातल्या राहून गेलेल्या गोष्टींची मनात उजळणी होत राहते आणि येणाऱ्या वर्षात त्याबद्दल काय करता येईल याचा हिशेब मांडला जातो. आतापर्यंतच्या वाटचालीत काय कमावलं, काय गमावलं, काय राहून गेलं या गोष्टी कायमच अंतर्मुख करत राहतात. थोडा है थोडे की जरुरत है, जिंदगी फिर भी यहाँ खूबसूरत है. खरं तर ज्या क्षणी जी गोष्ट करावीशी वाटते ना, ती त्याच क्षणी सुरू करायला हवी, हे आता मला देखील अनुभवातून समजतंय.
कवी संदीप खरे सांगतात ना, मुहूर्त माझा तोच ज्या क्षणी हो इच्छा, गगनाशी नेणे गारहाणे ना मंजूर. गेल्या काही वर्षांमध्ये कोरोनानं आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवल्या आहेत, अजूनही शिकवत आहे आणि आपण देखील हट्टी मुलाप्रमाणे मधून मधून स्वतःचा खोडकरपणा दाखवतच राहतो. पण आधीपेक्षा आता आपण बऱ्यापैकी सजग झालेले आहोत. जगण्यातला खरा आनंद कशात आहे हे कळू लागलंय. उत्तम आरोग्य, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य, आर्थिक बचत आणि स्थैर्य, आपल्या माणसांची ओढ आणि काळजी या गोष्टी सध्या आपल्या प्रायोरिटी लिस्टवर आहेत आणि त्या तशा कायमच असायला हव्यात. कोंड्याचा मांडा करणं म्हणजे काय हे आता समजतंय. अनावश्यक गोष्टी गोळा करून कचरा वाढवणं आता आपण टाळू लागलोय आणि इतक्या मोठ्या चढ उतारांवर मात करून आपण इथे समर्थपणे उभे आहोत याबद्दल खरं तर आपणच आपली पाठ थोपटायला हवी. काही दिवसांपूर्वी मी एक पोस्ट वाचली होती. अमेरिकेत लोक thanks giving साजरा करतात. जे आपल्याला मिळालेलं आहे त्यात आपण समाधानी आहोत अशी देवाजवळ कृतज्ञता व्यक्त करतात आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांच्या अंगावर पडून सेलमध्ये जाऊन शॉपिंग करतात. अर्थात हे केवळ अमेरिकेतच नाही तर जगभरात सगळीकडेच घडतंय. तेव्हा किमान या प्रवृत्तीचा भाग आपण असू नये इतकं तरी आपण नक्कीच ठरवू शकतो. गेल्या काही वर्षांमधले अनुभव गाठीशी बांधून नव्या उमेदीनं नव्या आव्हानांना सामोरं जाऊया. कवी केशवसुत यांच्या तुतारी या कवितेतल्या मला आवडलेल्या काही ओळी शेअर करतेय. प्राप्त काल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा. प्राप्त काल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, निजनामे त्यावरती नोंदा, बसुनिका वाढवता मेदा. विक्रम काही करा चला तर, विक्रम काही करा चला तर. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही देखील या नववर्षात बऱ्याच गोष्टी करायचं ठरवलेलं असेलच. मागच्या काही वर्षात केलेले संकल्प, त्यांचा पाठपुरावा, ते पूर्ण झाले की नाही या सगळ्याविषयी आम्हालाही ऐकायला खूप आवडेल. तेव्हा नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आहे आणि त्यासाठीच स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि अर्थात मस्त रहा. नमस्कार.